जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहा लाख पंधरा हजार अर्ज प्राप्त झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
राज्य शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात सर्वत्र प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनंही जिल्ह्यात या योजनेची प्रचार प्रसिद्धी सुरू असून दिनांक सात ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत सहा लाख चौदा हजार नऊशे सत्तर अर्ज या योजनेत तालुकास्तरीय समितीकडे प्राप्त झालेले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील एकही पात्र लाभार्थी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा दक्ष राहून काम करत आहे. ग्रामस्तरावर आशा सेविका, ग्रामसेवक यांच्याकडे अर्ज प्राप्त होत आहेत, तर महा ई सेवा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज अपलोड केले जात आहेत. जिल्हा महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद यांच्या वतीनं अत्यंत काटेकोरपणे नियोजन करून ही योजना सर्वसामान्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात प्रशासनाला यश प्राप्त झाल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्तरावर अंगणवाडी सेविका मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे अर्ज भरून घेत आहेत. तसंच प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना या योजनेविषयी सविस्तर माहिती देऊन कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे याविषयी मार्गदर्शन अंगणवाडी सेविकांकडून केलं जात आहे. त्यामुळं ग्रामीण भागात या योजनेचे अर्ज भरण्यासाठी पात्र महिला मोठ्या संख्येनं येत आहेत. या योजनेअंतर्गत ग्रामपंचायत स्तरापर्यंत अर्ज स्वीकारण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली असल्याने जवळपास चार लाख अर्ज ऑफलाईन पद्धतीनं प्रशासनाकडे प्राप्त झालेले होते, तर नारी शक्ती दूत ॲपवर दोन लाख पंधरा हजार अर्ज ऑनलाईन प्राप्त झालेले आहेत. ऑफलाईन पद्धतीनं प्रशासनाकडे आलेले सर्व अर्ज अत्यंत गतीनं ऑनलाईन करण्यात आलेले आहेत. प्राप्त सर्व अर्जांची तपासणी तालुकास्तरीय तपासणी समितीनं केलेली असून यातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे एकोणसाठ अर्ज समितीनं जिल्हास्तरीय समितीकडे पाठवलेले आहेत, तर एकोणसाठ हजार तीनशे एकोणनव्वद अर्ज कागदपत्रांच्या त्रुटीमुळे रद्द करण्यात आलेले असून कोणत्या कागदपत्रांची कमतरता आहे याविषयीचा मेसेज संबंधित लाभार्थ्यांच्या मोबाईलवर तालुकास्तरीय समितीनं पाठवलेले आहेत. रद्द केलेल्या अर्जावर संबंधित लाभार्थ्यांनी त्रुटीबाबतची कागदपत्र अपलोड केल्यास त्यांचे अर्ज पुन्हा जिल्हास्तरीय समितीकडे वर्ग करण्यात येणार आहेत, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी आर बी काटकर आणि जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली.